समाजकंटक गुन्हेगारावर कडक शासन होईल, आमदार अशोकराव माने यांचे आश्वासन. माणगाव येथे शेतकरी व प्रशासकीय अधिकारी यांच्यामध्ये बैठक. माणगाव येथील परिसरात ऊस उत्पादक शेतकरी वर्ग मोठा आहे. गेल्या महिन्यापासून काही समाजकंटकाकडून ऊस पेटवून देण्याचा उद्योग वारंवार सुरू आहेत. ही घटना दुर्दैवी असून अशा समाजकंटक गुन्हेगाराचा शोध घेऊन कडक शासन केले जाईल, असे आश्वासन दिले. शेतकऱ्यांना पीक विमा सुविधा देण्याबाबत विचार करण्यात येईल, असे मत आमदार अशोकराव माने यांनी व्यक्त केले. ते माणगाव येथील ऊस उत्पादक शेतकरी व प्रशासकीय अधिकारी यांच्यामध्ये झालेल्या बैठकीत बोलत होते. यावेळी सरपंच राजू मगदूम यांनी विद्यमान आमदार अशोकराव माने तसेच हातकणंगले पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्यात बैठक पार पडली.
सातत्यानं सामान्य शेतकऱ्यांचा ऊस जळाल्यानंतर ते उत्पन्न साधनच गेल्यानंतर त्यांनी करायचं काय, हा प्रश्न त्यांच्यासमोर आहे, आमच्यासमोर आहे. आणि म्हणून पुढं ते अशा पद्धतीचं कुठल्याही प्रकारची गोष्ट घडू नये म्हणून त्यांना जाणीव होण्यासाठी पोलीस स्टेशननी त्या जबरदस्तीनं लक्ष घालून जे संशयित लोक आहेत, संशयित लोकांना तात्काळ कारवाई त्यांची करावी असं आमची सर्वांची मगदूम साहेबांची मागणी आहे आणि पोलिसांनी देखील ते मान्य केलेलं आहे. आम्ही ताबडतोब त्याच्याबरोबर राहू आणि हे निष्पन्न झालेल्या लोकांना त्यांच्यावर कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. माझं असं मत आहे, आम्ही सर्वांनी असं ठरवलेलं आहे की उसाला देखील विम्यामध्ये संरक्षण द्यावं. शासनाने इतर पिकावर जे विम्याला संरक्षण दिलेलं आहे तसं उसावर देखील द्यावं अशी आमची मागणी आहे. आणि जर ते झालं नाही तर अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडून उसाला याच्यामध्ये समावेश करून घ्यावं विम्यामध्ये, तरच शेतकऱ्यांचं नुकसान वाचणार आहे. यात एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर ऊस जळाला, त्याचं नुकसान झालं तर त्या लोकांनी जगायचं कसा हा प्रश्न आहे. आणि मग त्या दृष्टीनं ही वाचा फोडण्यासाठी मगदूम साहेब, आमचे सरपंच साहेब पुढं आलेले आहेत. त्यामुळे त्या दृष्टीनं आपण पाठपुरावा करणार आहोत आणि त्या लोकांना धीर देण्याचं काम आमचं आहे.
तुम्ही फिर्याद द्या, मी डायरेक्ट गुन्हा दाखल करतो, त्याशिवाय ते कमी होणार नाही. हा एक पहिला मुद्दा आहे. म्हणजे त्याचं इन्व्हेस्टिगेशन जे आहे त्याच्याप्रमाणे चालू होईल. जे आपल्याला नावं आहेत आणि जे संशयाच्या पूर्ण ह्याच्यात आहेत त्याची नावं देऊन टाका, मी गुन्हा दाखल करून टाकतो. आणि दुसरा मुद्दा जो आहे इन्व्हेस्टिगेशन, तर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला हे क्लिअर कट झालेलं आहे, तुम्ही इथली लोकल टोळी ह्या वर्षापासून बंद करून टाका. फायनल हे लाड बंद करून टाका गावातल्या टोळींचा. ह्याच्यामुळे ह्या सर्व प्रकार घडलेला आहे. आतापर्यंत मी कुठंच एवढं फिरून आलो अख्खा महाराष्ट्र, या असल्या टोळ्या कधी मी पाहिल्या नाही. हे ऊस जळलेलं नाही, हे जळलेलं नाही. बरेच शेतकरी बी ह्याला थोडे सपोर्टिव्ह आहेत, आमचं इन्व्हेस्टिगेशन सांगतंय. तुम्ही जे म्हणताय ना, तर बरेच शेतकरी बी काही सपोर्टिव्ह आहेत, काही शेतकऱ्यांच्या बरोबर टोळ्या सपोर्टिव्ह आहेत. पण मी म्हणतो हे ह्याला आणि त्याला हात करण्यापेक्षा सरळ सरळ हे लोकल जे टोळ्या करून ठेवले ना तुम्ही, गोजरवाण्या त्या बंद करून टाका. बाहेरच्या टोळ्या येऊ द्या, आम्ही स्वतःसारखं सरळ करू. त्याला.